नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान जिल्ह्यातील मराठा समाजाचे ज्येष्ठ नेते आणि शरद पवार यांचे निष्ठावंत म्हणून ओळखले जाणारे माजी मंत्री गुलाबराव देवकर विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर शरद पवार यांची साथ सोडून आता राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करण्याच्या तयारीत आहेत. देवकर हे अजित पवार यांची लवकरच भेट घेणार असून त्यानंतर त्यांच्या पक्षप्रवेशाची तारीख निश्चित होणार आहे. स्वतः देवकर यांनी यास दुजोरा दिला आहे. दरम्यान विधानसभेच्या जळगाव ग्रामीण मतदारसंघात दोन हजार नऊच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर पहिल्यांदा निवडून आलेले गुलाबराव देवकर यांना तत्कालीन आघाडीच्या सरकारमध्ये कृषी व परिवहन राज्यमंत्रीपद देण्यात आले होते. याशिवाय जळगावच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी त्यांच्याकडे सोपविण्यात आली होती. त्यानंतरच्या पंचवार्षिक निवडणुकांमध्ये यशाने देवकर यांना सतत हुलकावणी दिली. नुकताच पार पडलेल्या निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार गुलाबराव पाटील यांच्याकडून त्यांना पराभव स्वीकारावा लागला. मतदारसंघात सकारात्मक वातावरण असल्यानंतरही त्यांना अपयश मिळाल्याने राष्ट्रवादीत आश्चर्य व्यक्त करण्यात आले आहे. महाविकास आघाडीत असलेला सुसूत्रतेचा अभाव, शरद पवार गटाचे कमकुवत पक्ष संघटन देखील त्यास तितकेच कारणीभूत ठरले आहे. विधानसभा निवडणुकीचा धुरळा शांत झाल्यानंतर विरोधकांकडील अनेक जण आता सत्तेत असलेल्या पक्षांमध्ये जाण्याची तयारी करू लागले आहेत. देवकर हे त्यापैकीच एक आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस विभाजित झाल्यानंतर त्याचवेळी गुलाबराव देवकर यांना अजित पवार गटाने त्यांच्याबरोबर येण्याची गळ घातली होती. मात्र देवकर यांनी तेव्हा शरद पवार यांच्यावरील निष्ठेतून आहे तिथेच राहण्याचा निर्णय घेत अजित पवार गटाचा प्रस्ताव फेटाळला होता. मात्र दीड वर्षांचा का मात्र दीड वर्षांचा कालावधी उलटल्यानंतर देवकर यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देऊन आता अजित पवार गटात जाण्याची हालचाली सुरू केल्या आहेत. मात्र यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. त्याचबरोबर आगामी काळात शरद पवार यांना चांगलाच धक्का बसणार आहे. विधानसभा निवडणुकीनंतर जळगावमध्ये आयोजित चिंतन बैठकीत समर्थक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश करण्याचा आग्रह केला होता. अजित पवार गटाचे नेते सुनील तटकरे यांनी आमच्याशी संपर्क साधून तुमचे पक्षात स्वागत असल्याचा निरोप दिला होता. त्यानुसार पक्षाध्यक्ष अजित पवार यांची मुंबईत भेट घेण्याचे नियोजन आहे.